नमस्कार, मी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद kolhapur. मागच्या 5-6 दिवसापासून महाराष्ट्र विकास सेवा आमची जी संघटना आहे राजपत्रित, पूर्ण राज्याची संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र विकास सेवेचे जे काही अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये ॲडिशनल CO असतील, डेप्टी CO आहेत, सर्व BDO आहेत आणि असिस्टंट BDO आहेत, यांचं एक राज्यव्यापी काम बंद आंदोलन चालू केलं होतं. त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की आर्वी नावाचा एक तालुका आहे वर्धा जिल्ह्यामध्ये, तिथल्या गटविकास अधिकारी यांना नरेगाच्या विषयामध्ये अटक करण्यात आली, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आणि त्याचं कारण असं होतं की त्याच BDOनी तिथल्याच ऑफिसमधल्या नरेगाच्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तो अपहार करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या अपहाराची रक्कम देखील वसूल करण्यात आली, परंतु गटविकास अधिकारी यांची डिजिटल सिग्नेचरच्या माध्यमातून तो पैसा वितरित केला गेला असल्यामुळं गटविकास अधिकारी यांना देखील अटक करण्यात आलेली होती. याचा निषेध म्हणून पूर्ण राज्यभर हे आंदोलन, काम बंद आंदोलन आमचं चालू होतं. त्याच्यामध्ये काल नागपूर जिथं अधिवेशन जे आपलं चालू आहे त्या अधिवेशनामध्ये माननीय मंत्री ग्रामविकास, माननीय मंत्री रोजगार हमी, तसेच माननीय प्रधान सचिव ग्रामविकास आणि माननीय प्रधान सचिव रोजगार हमी योजना यांच्यासोबत आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. चर्चेमध्ये असा निर्णय झाला की पुढील 8 ते 10 दिवसामध्ये नरेगाच्या संदर्भामध्ये एक SOP म्हणजे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जी काही असायला पाहिजे, त्याच्यामध्ये गटविकास अधिकाऱ्यांची भूमिका काय, त्यांची जबाबदारी काय, याच्या संदर्भात एक शासन निर्णय होणार आहे. आणि तोपर्यंत शासन निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नरेगाचं काम करायचं नाही असा संघटनेने निर्णय घेतला आहे. परंतु बाकीचे काही कामं आहेत, म्हणजे घरकुलचे असतील किंवा बाकीचे इतर कामं, हे आम्ही आजपासून चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवर याच्या संदर्भात एक चांगली SOP तयार करण्यात येईल, जेणेकरून प्रत्येक कॉन्ट्रॅक्च्युअल अधिकारी असतील किंवा आमचे गटविकास अधिकारी असतील यांची एक जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि असे प्रकार पुन्हा भविष्यात होऊ नये याची देखील काळजी घेण्यासंदर्भामध्ये तो ड्राफ्ट आपल्याला उपयोगी पडणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.